देवाने विचारलं, नारदा मुलगा, आम्ही हजार वर्ष झालं महादेवाच्या समोर बसून आहेत. नारदानं कानात सांगितले देवाच्या, वेळ आहेत का काय तुम्ही? अरे त्यांना तुम्ही थोडा एकांत तर द्या, तुम्ही त्यांच्या समोर बसलाय, कसं मूलबाळ होईल? आणि मग यांचे डोळे उघडले. हा म्हणले आमच्या लक्षातच नाही राहिलं, म्हणले मुलगा कधी होईल, मुलगा कधी होईल, वाट बघत. आणि मग नारदानं सगळे देव तिथून पांगविले, जा म्हणजे तिकडे तिकडे तिकडे, आणि सगळे जिकडे तिकडे गेले. शिव पार्वती त्या ठिकाणी एकांतामध्ये आहेत, शिवजी आणि पार्वती एकांतामध्ये आहेत. एकांतामध्ये असताना त्याच ठिकाणी एका देवानं त्या ठिकाणी दार वाजवलं गेलं. ऐका माझं बोलणं, दार वाज, देवाचं नाव सांगतो मी पुढे तुम्हाला, आता सांगणार नाही. दार वाजवलं गेलं. शिवमहापुराण असं सांगतंय की कुणाही एकांतामध्ये जर कुणी गप्पा मारत असेल, बसलेला असेल, स्त्री पुरुषाचा एकांत असेल, तर त्यांचा एकांताचा भंग केल्याच्या नंतर त्याला ब्रह्महत्येचं पातक लागत असतं, असं शिवपुराण वर्णन करत आहे. लक्षात येते माझं बोलणं? शिवा हे बघ, हे का नाही, लबाड लबाड बोलतच नाही मी, जसं लिहिलंय तसं लिहिलंय. मला पैसे घ्यायचे, लबाड लबाड कशाला बोलू मी? होय बरोबर आहे का नाही सांगा. <laughs> इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. म्हणून सांगितलं की कुणाच्या एकांताचा भंग कधी करायचा नसतो. मी त्याला प्रत्येक वाक्याला अशी टीक केलेली असते माझ्या ग्रंथामध्ये, म्हणजे मी ग्रंथात आहे तसं सांगतो. म्हणजे मग काय केलं पाहिजे? शाप देऊन टाकला. शाप. अग्निदेव होता तो. कोणता देव होता? अग्निदेव. अग्निदेवानं दरवाजा वाजवला, शाप देऊन टाकला, ए माझा आणि माझ्या पतीचा एकांताचा भंग केलास, जा आजपासून तू सर्व भक्षी होशील. समजून सांगतो, सर्व भक्षी होशील. सर्व भक्षी म्हणजे तुझ्यामध्ये काही जरी टाकलं ना तरी त्याचं तू भक्षण करशील. म्हणून अग्नी कशालाही जाळू शकतो. चला, शाप आहे, पार्वती मातेचा शाप आहे. सर्व भक्षी. तुम्ही या सिमेंटला सुद्धा थोडंसं सरपण टाकून काडी लावून द्या, हे सुद्धा जळून जातं. अग्नीत क्षमता आहे तेवढी. मग आपण म्हणतो ना, ओलं बिन वाळलं बी जळण्याची ताकद अग्नीमध्ये आहे. सर्व भक्षी होशील. काय केलं पाहिजे? हे तेज त्या ठिकाणी आहे ते कुणी घेतलं पाहिजे? शिवजीचं तेज आहे, अस्खलित झालेलं शिवजीचं तेज आहे. काय केलं पाहिजे? शिवजी तेज द्यायला तयार आहेत, पण त्यावेळेला अग्नीला सांगितलं, अग्नीनं सांगितलं, अग्नीनं ते तेज ग्रहण केलं, पण त्याची दाहकता एवढी होती, भोलेनाथाचं तेज होतं, दाहकता एवढी होती की अग्नीला सुद्धा ते सहन झालं नाही. पारव्याच्या रूपामध्ये कपोताचं म्हणजे पारव्याचं रूप धारण केलं अग्नीनं, ते चोचेमध्ये त्या ठिकाणी शिवजीचं तेज घेतलं. इतक्यात पार्वतीचं आगमन झालं. शिवजींना उशीर का झाला हे पाहण्यासाठी आली, पण तेथील दृश्य पाहून तिचा राग अनावर झाला आणि त्या जळणाऱ्या अग्नीला त्या ठिकाणी शाप दिला. सर्व भक्षी होशील अशा पद्धतीने शाप दिला. पुढे महाराज अग्नीनं देवतांचं मुख असलेल्या त्यांना त्रास होऊ लागला, काय करावं ते सुचेना. शेवटी महाराज ते तेज अग्नीने एका गंगेमध्ये सोडून दिलं. गंगेमध्ये सोडल्याच्या नंतर खाली एक सहा त्या ठिकाणी स्त्रिया स्नान करत होत्या. माघ महिना होता. प्रयाग क्षेत्रामध्ये ज्या स्त्रिया सर्वात आधी स्नानासाठी येतील त्यांच्या गर्भाशयामध्ये ते शिवजीचं तेज प्रगट होईल असा आशीर्वाद त्या ठिकाणी दिला. आणि त्या सहा त्या ठिकाणी गर स्त्रिया स्नान करत होत्या. स्नान करत असताना शिवजीचं तेज त्या गंगेमधून त्यांच्या शरीरामध्ये त्याचा प्रवेश झाला आणि त्याच्यापासून सहा बालकं त्या ठिकाणी तयार झाली. सहा बालकं तयार झाली. सहा मुलाचे गर्भ पोटामध्ये होते. त्या घरी गेल्या, साधू संतांच्या पत्न्या होत्या त्या. ऋषीमुनींनी सांगितलं हा गर्भ कुणाचा हे आम्हाला माहीत नाही, हा गर्भ आमच्या जोपर्यंत तुमच्या पोटात आहे तोपर्यंत आमच्या घरी यायचं नाही. गंगेमध्ये गेल्या, गंगेमध्ये ते गर्भाचं त्या ठिकाणी गर्भ टाकून दिला आणि सहा गर्भ एकत्रित झाले. पुढं गेल्याच्या नंतर सहा गर्भ एकत्रित आले आणि सहा गर्भ एकत्रितून सहा तोंडाचं एक बालक जन्माला आलं. शिवजी आपल्या मुलाचा शोध घेत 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 आले होते. शिव आणि पार्वतीला तो मुलगा त्या ठिकाणी सापडला. सहा तोंडाचा मुलगा म्हणून त्याचं नाव कार्तिक स्वामी असं ठेवण्यात आलं. बोलिये कार्तिक स्वामी भगवान की कार्तिकेय स्वामीचा त्या ठिकाणी जन्म झाला.
जय.
कार्तिक स्वामीचा जन्म झाल्याच्या नंतर हळूहळू हळूहळू कार्तिक स्वामी मोठे व्हायला लागले. कुमाराचा अभिषेक करण्यात आला. मोठे होत होते, रांगत होते, खेळत होते आणि कार्तिक स्वामीचा त्या ठिकाणी हळूहळू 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 मोठे होत होते. मोठे झाले, हातामध्ये बाण दिला. मोर हे त्यांचं वाहन, मोरावर बसले. तारकासुराला युद्ध करण्यासाठी निमंत्रण दिलं. तारकासुर त्या ठिकाणाहून सैन्य घेऊन आलेला होता. इकडून शिवजी, पार्वती, अनेक देव आणि कार्तिकेय स्वामी आता मोरावर बसून आले होते. युद्धाला त्या ठिकाणी सुरुवात झाली होती. मोरावर बसलेले कार्तिक स्वामी वार करत होते. त्या ठिकाणी तारकासुर सुद्धा वारावर वार करत होता. कार्तिक स्वामींचा त्या ठिकाणी तारकासुराचं युद्ध लागलं. विजांचा कडकडाट व्हायला लागला. तलवारीला तलवार लागत होती. वारावर वार चालू होते. शिवजी इकडून वार करत होते, कार्तिक स्वामी वार करत होते, तारकासुर वार करत होता. अनेक राक्षस त्या ठिकाणी होते. अनेक राक्षसाबरोबर कार्तिक स्वामीचं युद्ध चालू होतं. शिवजीचे पुत्र कार्तिक स्वामी आहेत. त्या ठिकाणी एक बाण त्या ठिकाणी मारला आणि तारकासुराचा वध झाला. नम पार्वती पदे शिव हर हर
महादेव.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दोघांचं घनघोर युद्ध झालं. युद्धामध्ये तारकासुराचा वध झाला आणि तारकासुराचा वध त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर आता सगळे देव आनंदी झाले. आनंदानं देव सगळे नाचायला लागले. देवदेवता नाचत होते. कार्तिक स्वामीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं होतं. आपण हे दर्शन कार्तिक स्वामीचं सगळ्यांनी दर्शन घेतलं. कार्तिक स्वामी आता त्या ठिकाणी राहत होते.
त्या ठिकाणी राहत असताना पुढे तारकासुराकडून विष्णू आणि इंद्र यांची निदा तारकासुराचा वध झाला. शिव पार्वतीला भेटण्यासाठी पुन्हा कुमार कैलास पर्वतावर आला. ही कथा सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या ठिकाणी ही कथा सांगतायत. भूमी आहे नैमिषारण्याची. प्रदीप काका नाही आले? प्रदीप काका. शिव आणि पार्वतीची ती कथा त्या ठिकाणी संपन्न केली गेली. आणि आता कार्तिकी स्वामीची कथा सांगितली. त्याच्या पुढे सूत ऋषी शौनकाला सांगतात आणि शौनकजींनी विचारले की महाराज महाराज तुम्ही कार्तिकेय स्वामीच्या जन्माची कथा सांगितली, मग यांना एकच मूल झालं का? नाही म्हणे, दुसरा एक मुलगा त्यांना झाला. त्या मुलाचं नाव म्हणे आजी देवगण. आपलं हे आजी देवगण नाही रे, आजी देवगण कशाला म्हणला, गोविंद म्हणलाय. गो माझ्या कानात मला गडबडी, आजी देवगण आजी देवगण म्हणते दुसरा. अरे ज्यांचा सात दहा अकरा दिवसापासून जयघोष झाला आणि आज त्यांचं विसर्जन आहे, त्यांच्या जन्माची कथा आपल्याला पाहिजे, म्हणजे रामाच्या जन्माची कथा आपल्याला पाहिजे, बरोबर आहे ना? तरी होच म्हणतायत हे, यांना काही नाही. हे बघा मस्त गणपतीच्या पार्वतीच्या बाळा,
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज
हा कशाचा आवाज, कशाचा आवाज,
ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तरर झाला रे गणपती माझा नाचत आला.
आज गणेश विसर्जन आहे, नाचत आला, कशाचा आवाज, शाबाश. गणपती बाप्पाच्या जन्माची कथा आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. आज त्यांचं विसर्जन जरी असलं तरी आपल्याला आज त्यांच्या जन्माची कथा पाहून थांबायचंय. आपण सगळेजण आलेला आहात. काय झालं बघा, पार्वती माता, पार्वती माता आणि तिच्या काही सख्या, सख्या म्हणजे मेवण्या, मेवण्या, हा मैत्रिणी, मैत्रिणी, बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> सख्या म्हणजे मैत्रिणी. आता बघा पाच मिनिटामध्ये गणपतीचा जन्म करून घेऊया, माझ्याकडे लक्ष द्या. बघा काय झालं, विको जास्त झाला रे, लक्ष दे जा. पार्वती त्या सख्याबरोबर मैत्रिणी बरोबर गप्पा मारत बसली होती, ऐकताय ना? आणि गप्पा मारत चालू असताना काही शिवगण तिथून जात होते, येत होते, जात होते, येत होते. आणि एका पार्वतीला एका मैत्रिणीनं सांगितलं, का ग भरपूर शिवाचे गण आहेत, इकडे बघा माझ्याकडे लक्ष द्या, शिवगण भरपूर आहेत, शिवगण महादेवाची सेवा करणारे शिवाचे शिवगण भरपूर आहेत. पण त्या मैत्रिणीनं असं सांगितलं, साहेब म्हणजे तुझं एखादं काम ऐकणारा हक्काचा एखादा शिवगण असला, एखादा गण जर असला तर अजून चांगलं होईल ना. मग तू काय कर, एखाद्या मुलाची उत्पत्ती कर, असं त्या मैत्रिणीने सांगितलं. पार्वतीनं तेवढं काही मनावर घेतलं नाही, विषय सोडून दिला. दुसऱ्या दिवशी काय झालं, पार्वती माता स्नानाला गेल्या होत्या आणि नंदीला पहारा करण्यासाठी ठेवलं होतं दारावर. कुणाला? नंदीला. चांगला योग आहे, गणपती विसर्जन आणि गणपती जन्माची कथाही आजच आली, बरोबर आहे का नाही? <coughs> नंदीला पहारा करण्यासाठी ठेवलं होतं. नंदी दारावर पहारा करण्यासाठी बसले होते आणि बसल्याच्या नंतर भगवान शिवजी आले. शिवजी आल्याच्या नंतर नंदीने सांगितलं, माता स्नान करतायत, तुम्हाला मध्ये जाताना. अरे मला माझ्या घरात जायला अडवतो का म्हणून नंदीला बघितलं नाही आणि मध्ये घुसले. पार्वती माता त्या ठिकाणी वस्त्र परिधान करत होत्या. लज्जा वाटली पार्वती मातेला आणि रागही आला. अरे मी नंदीला सांगितलं होतं पण नंदीचं सुद्धा महादेवानं ऐकलं नाही. मग दुसऱ्या दिवशी मैत्रिणीची गोष्ट तिला आठवली आणि तिनं स्वतःच्या, असं म्हणतायत की मळापासून एक मुलगा तयार केला. मळापासून, लक्षात येतं माझं बोलणं, मळापासून एक मुलगा तयार केला. मुलाचे आकृती चित्र काढलं आणि मला कसा मुलगा पाहिजे हे चित्र रंगवलं. मला असा मुलगा पाहिजे, चित्र रंगवलं आणि तसाच त्याला आकार दिला. मुलगा असा तयार झाला. त्याच वेळेला त्याच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये जीव परमात्मा आला. आणि एवढंच नाही, तो मा त्या त्या ठिकाणी मळाचा बनवलेला तो बाळ होतं. त्यावेळेला ते बाळ समोर बघितल्याबरोबर पार्वती मातेचा त्या ठिकाणी महाराज पान्हा फुटला गेला, स्तनामधून दूध यायला लागलं. लगेच त्या मुलाला उचललं, स्तनपान करायला सुरुवात केली आणि त्या मुलामध्ये चैतन्य आलं. अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी गणेश नावाचा मुलगा तयार केला. गणपती नाही हा, गणेश. मग गणपती काय सांगतो की तेही सांगतो. गणेश त्याचं नाव सांगितलं, तू गणेश आहेस, बरोबर आहे का नाही? तू गणेश आहेस, आजपासून तू माझा मुलगा. आई तुम्ही सांगाल ते माते, तू सांगशील ते काम मी करायला तयार आहे. मी स्नानाला चालले, तू दारावर उभा राहा. आता बघा मजा, दारावर उभा राहिले भाऊ, ऐकताय ना, गणपती दारावर उभे राहिले गणेश. आणि दारावर उभे राहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवान शिवजी आले. म्हणले आज वेगळाच माणूस दिसतोय, काल नंदी होता, आज कोण आहे बघू. बघितलं हे असं गबरूची गबरू असं एकदम असं मस्त असं. ते काल कसं आलं ते डमरू वाजवते, कुठे ते, कुठे ते, हां ते कुठे ते मस्त होतं ते, मी नंतर व्हिडिओमध्ये पाहिलं, भारी होतं ते, बरोबर आहे का नाही? ते असं मस्त आलं, तर कोणाचं होतं ते, कुठे ते, ते आलं नाही का आज, भारी होतं ते, बरोबर आहे का नाही? का मुलगी होती? अरे बापरे, मुलगा होता का मुलगी होती? मुलगा होता. कुठे आहे का इथं? नाही, खाडेचा होता म्हणे. असू दे, असं मस्त गबरूची गबरू असं ते मस्त आलं. आणि ते असे इकडे बघ रे, ए इकडे बघ, याचा मित्र दिसायला, आवाज देऊ नका बस, याचा मित्र आहे वाटतं बहुतेक. इकडे बघा, बस खाली, बस खाली, बस खाली बस. बघा इकडे लक्ष द्या माझ्याकडे बघा. आणि मग काय झालं, एक प्रसंग एवढा आहे का की असे उभा होते आणि उभा महादेवजी आले आणि घरात घुसायले. त्यांना अडवले, ए अय डमरू अय, माझ्या असं वाकून बघितलं, एवढं एवढं पोरग काय कुठं? म्हणले घरात. हम्म, घरात बापाच पेंट आहे का? हो इकडं मागा मागा इकडं मागा व्हायचा, गेट आउट. महादेवाने सांगितलं कोण आहेस तू? माझं सोड म्हणला, तू कोण आहेस सांग. ती गणेश गणेश तर तू कोण आहेस? आ ते म्हणला मी माझं घर आहे. माझं घर आहे. निघाला शेणा लगे, गळ्यात सापन ती गंगा आकार आहे का तुला? हा हे असले जटान तेन तेन हो हो ना. ते नंदी काय आणला सण आमच्या दारात काय उभा केला, अरे एवढं आमची आई घाबरून तुला, हो इकडं. ती म्हणला गणपती म्हण एवढं बोला. महादेव म्हणला नेमका तू कोण आहेस? माझं सोड म्हणला तू कोण आहेस? ते महादेव म्हणले तू कोण आहेस सांग ना बाळा. म्हणले मी पार्वती मातेचा पुत्र आहे. असं म्हणले महादेव म्हणले मग मी तुझा बाप आहे. बाप आहे म्हणले तो जास्तच राग आला, माझा बाप होतो म्हणे, माझा बाप. दोघाचं युद्ध चालू झालं, मुलाचं आणि बापाचं युद्ध युद्ध चालू झालं. भरपूर दिवस युद्ध चाललं, भरपूर वेळ युद्ध चाललं. आणि महादेवाला शेवटी राग आला. रागाच्या भरामध्ये हातामध्ये त्रिशूळ घेतलं आणि त्रिशूळामध्ये त्या मुलाचं मुंडकं त्या ठिकाणी उडवलं गेलं. मुंडकं खाली पडलं गेलं, धडा वेगळं. महादेवाचा राग त्या ठिकाणी शांत झाला. दरवाजा उघडला, पार्वती मातेचं स्नान झालं होतं. बाहेर येऊन बघितलं तर मुलगा त्या ठिकाणी पडलेला आहे. राग आला पार्वती मातेला. रागानं त्या ठिकाणी पार्वती माता लाल उंद झालेले आहे. अकराळ विक्राळ पार्वती मातेनं रूप धारण केलेलं आहे. काही करा, माझ्या मुलाला जिवंत करा, माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला जिवंत करा. शिवजीने त्या ठिकाणी शिवगणाला बोलवण्यात आलं आणि शिवगणाला बोलून शिवजीने सांगितलं, जो कोणी पहिला दिसेल, माणूस असू द्या, जनावर असू द्या, पशु असू द्या, पक्षी असू द्या, त्याचं मुंडकं घेऊन या. पहिल्यांदा जो दिसला तो गजराज, वाघ. वाघ, गज म्हणजे वाघ. तुम्ही काही कसं होच म्हणताय बरं, काही कसं होच म्हणताय तुम्ही? गजराज म्हणजे हत्ती. हत्ती दिसला, हत्तीचं मुंडकं आणलं गेलं, त्या मुलाला त्या ठिकाणी बसवलं गेलं, मुलगा जिवंत झाला. झाला गणेश जिवंत. सांगितलं बास का? पार्वतीनं सांगितलं नाही, अजून काही गोष्टी आहेत माझ्या. म्हणजे काय पाहिजे अजून? अजून एक ऐका, आपण हिंदू धर्मातले आहोत, माझ्या मुलाला हे वरदान द्या, जगामध्ये हिंदू धर्मवासियामध्ये कुठलंही कार्य करायचं असेल तरी माझ्या मुलाचं स्मरण केल्याशिवाय ते कार्य निर्विघ्नपणे पार होणार नाही. हे पार्वती मातेनं महादेवाकडून गणपतीसाठी मागून घेतलेलं वरदान आहे. शिवजी तथास्तु म्हणतायत, ते वरदान दिलं आणि वरदान दिल्याच्या झालं का? नाही. तुमचे जेवढे शिवगण आहेत त्या सगळ्या शिवगणाचा पती याला करा, मग सगळ्या गणांचा हा पती म्हणून त्याचं नाव गणपती. सर्वांनी मोठ्या प्रेमानं गणपतीचं भजन करायचंय.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता.
मोरया
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता.
तूच दुःख हरता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता.
आ तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
वा दराडे बुवा.
बाप्पा मोरया रे.
रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवे तो माता.
गणपती बाप्पाचा जन्म त्या ठिकाणी कैलासावर, सगळ्या गणाचे अधिपती गणाध्यक्ष झाले म्हणून नाव त्यांचं गणपती असं ठेवण्यात आलं. जगामध्ये कुठल्याही पूजेमध्ये सर पहिला मान गणपतीला दिला जातो. मांडीवर बसलाय गणपत, शंकर आणि पार्वती मांडी टुकू मुकू बघतोय चांगला, हा हा टुकू मुकू बघतोय. आमच्या पप्पाने आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती, हे बाय जय हो
हो झाले पहा पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोडानाथ होता घ्यावा संसाराचा परमार्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी गाथा. बाप्पा मोरया रे,
बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो मा.
ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
शेवटचा दिवस आहे आज, गणपतीला निरोप द्यायचा आहे. बाप्पा मोरया रे तुझं दुःख हरता, मोरया दिनाचा राजा, मोरया रे मोरया रे मोरी ठेवी तो माता,
करता तुझ अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
चरणी ठेवी तो माता. शाबास. गणपतीचा जन्म झाला. एक मिनिट, एक गणपतीच्या जन्माची कथा सांगू का? एक पाच मिनिटं लागतील. म्हणजे ज्याचा जन्म झालाय त्याचं लगेच लग्न करून टाकू, म्हणजे टेन्शन नाही, बरोबर आहे का नाही? लग्न आहे म्हणजे उद्याच्याला आपल्याला फक्त मग सोळा सोमवाराची कथा एक राहील आणि बारा ज्योतिर्लिंगाची कथा राहील, थोडे राहील, पुन्हा आपल्याला दर्शनासाठी, मिरवणुकीसाठी, प्रदक्षिणेसाठी वेळ जाईल, बरोबर आहे का नाही महाराज? त्याच्यामुळे आपण ही एक कथा मी सांगून घेतो, बरोबर आहे का नाही? आता ऐका, चालेल ना? सानप साहेबाला वेळ आहे, बघा इकडे चला, गडबड आहे आई, हां निघायचंय, बसायचंय, बर मग इकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष द्या. नमः पार्वतीपदे शिव हर हर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
महादेव मोरया मोरया.
म्हणा आता पुढच्या वर्षी मी का गणपती, दोघं पण दोघं पण <laughs> इकडे लक्ष द्या. हळूहळू हळूहळू गणपती बाप्पा मोठे व्हायला लागले. पटपट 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 सांगतो. गणपती बाप्पा आता जन्म झाला, मोठे व्हायला लागले, घरामध्ये राहायला लागले. कार्तिक स्वामी नावाचा मुलगा, दोघाचे दोन वाहन झाले. मला आई वाहन द्या म्हणून एक उंदीर दिसला, ते उंदीर त्याला वाहन देऊन टाकलं. गणपतीचं वाहन हे उंदीर आहे, कार्तिक स्वामीचं वाहन हे मोर आहे. दोघाला दोन गाड्या दिल्या. काय विशेषता यांच्यात, यांच्या घरामध्ये कसं चांगलं राहील सांगा. यांच्या घरात यांच्या गाड्याचं जमत नाही तर बाकीची जी गोष्ट सोडून द्या. गाड्याचा गाड्याचा मेळ नाही यांच्या, एकूणमेकाच्या समोर गाड्या लावायला पार्किंग सुद्धा एक जमत नाही. भगवान शंकराचं वाहन आहे नंदी, भगवान शंकराचं वाहन नंदी, पार्वतीचं वाहन वाघ. लक्षात आलं का नाही? वाघ. बर, पार्वतीचं वाहन वाघ, न शंकराचं वाहन नंदी, दुसरं महा ह्या गणपतीचं वाहन उंदीर आणि कार्तिक स्वामीचं वाहन मोर, महादेवाच्या गळ्यात साप. हाय का मेळ यांचा कशाचा? हा, भगवान शंकराची गाडी जर आणून लावली आणि जर पार्वतीने तिची गाडी तिथं लावली तर ही गाडी नक्की त्या गाडीला धडक देणार शंभर टक्के. वाघ बैलावर टपलेलाच ना, वाघ कुणावर टपलेला? बैलावर टपलेला. उंदीर तो मोर नेहमी त्या गळ्यातल्या कुणावर टपलेला? सापावर. आणि साप कुणावर? आहे का घरात गाड्याचा तरी मेळ आहे का? कसं समाधान लागेल सांगा बरं. हा, एवढे सगळे वाहनं त्यांचे. आणि अशा पद्धतीनं दोघंही लेकरं लहानाचे मोठे व्हायला लागले, हळूहळू मोठे व्हायला लागले. आणि मोठे झाल्याच्या नंतर आता लग्न करायचंय, दोन्ही मुलाचं लग्न करायचंय. पण दोघांनी सांगितलं अगोदर माझं, गणपती म्हणलं अगोदर माझं, महा पार्वती ह्याने कार्तिक स्वामींनी सांगितलं नाही नाही माझं, कार्तिकी माझं, गणपती नाही नाही माझं माझं. दोघाचे लागले भांडणं. आता बघा दोघाचे भांडणं लागले. मग युक्ती लढवली, एक युक्ती. म्हणले काय युक्ती लढवायची? युक्ती अशी लढवली महाराज, युक्ती अशी लढवली की म्हणले काय करा की जो कुणी सर्वात अगोदर पृथ्वीला प्रदक्षिणा करून येईल त्याचं अगोदर लग्न. ए ए इकडे बघा, जो कोणी सर्वात अगोदर पृथ्वी प्रदक्षिणा करेल त्याचं सर्वात अगोदर लग्न. निघाले दोघ जण वाहनावर बसून, गणपती उंदरावर बसले आणि कार्तिक स्वामी मोरावर निघाले. हे निघाले, दोन चार पावलं टाकले गणपतीच्या उंदरानं, तर तर ह्याची गाडी बायपासला. कुणाची? कार्तिक स्वामी भर्र कोणी बायपासला. उंदीर इथून गणेश मामाच्या घरापासून बी गेला नाही तर म्हणले इथं बीड बायपासला लागलो बा म्हणले. मग गणपतीने विचार केला हे आपले काही कामाची गोष्ट, ह्याला जाऊ द्या म्हणले. गणपती हुशार, धोकेबाज ना, वक्रतुंड महाकाय, बरोबर आहे का? सूर्यकोटी समप्रभ. गणपतीने गाडी वळविली. शास्त्र वाचलेलं होतं गणपतीनं. आला आईजवळ बापाजवळ, आईला बापाला असं बसविलं, उंदीराला बाजूला केलं आणि पाच प्रदक्षिणा मायबापाला घातल्या. आणि शास्त्र असं सांगतंय, आईला आणि वडिलाला प्रदक्षिणा घातली की पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. कळायला लागले का बोलणं मला? पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळतं. गणपतीनं काय केलं ताई? गणपतीनं ती घातल्या प्रदक्षिणा कुणाला? आई वडिलाला. आणि म्हणले बघा हे पुरावा, मला पुण्य मिळालं. मग प्रजापती विश्वरूपा नावाचा एक राजा आहे, त्याला सिद्धी आणि बुद्धी, आपल्या रिद्धी सिद्धी म्हणतो आपण त्याला, सिद्धी आणि बुद्धी नावाच्या दोन मुली होत्या. त्या दोन मुलीबरोबर गणपती बाप्पाचा त्या ठिकाणी कैलासावर कार्तिक स्वामी नसताना विवाह सोहळा संपन्न झाला. आता ऐका, विवाह सोहळा संपन्न झाला. कार्तिक स्वामी फिरत होते आपलं इकडून तिकडं तिकडून इकडं चालू होतं त्यांचं. आपलं लग्न करायचं, आपल्याला गणपतीच्या आधी जावं लागेल, अजून मागं बघायचे, नाही नाही अजून लांबच आहे, ते कशाचे येते आता अजून काय आहे. तेवढ्यात नारदाची भेट झाली साहेब. नारदाची, नारद म्हणजे कळ लावायला नंबर एकच नारद. मला परवा एकदा बाईने विचारलं, म्हणे त्यावेळेला तिन्ही काळात एक नारद होता, आता का नारद नाही? म्हणलं आता गल्लोगल्ली चार चार नारद आहेत ना, आता काय गल्लोगल्ली नारद आहेत की, आता काय नारदाची गरज आहे का सांगा? काहीच गरज नाही नारदाची. कपडे घ्यायला गेलो मी दुकानात, साडी घ्यायची होती आमच्या बायकोला, आम-, आमच्या धारूरमध्ये कपडे घ्यायला गेलो, दुकानात गेलो, सपना कलेक्शन म्हणून प्रसिद्ध दुकान आहे आमच्याकडे धारूरला, सपना कलेक्शन. तिथं गेलो, ते शेठ होते, त्यांना म्हणलं मालक साडी द्यायला, दिली साडी. म्हणलं किती रुपये? म्हणले पाच हजार. म्हणलं देऊन टाकलो. मग गपची पैसे गावात ना, आमचा दुकानदार मला म्हणतो ह्या कोण आहेत? बायको होती. म्हणलं ती बायको आहे तुमची वहिनी, असं आहे का? म्हणला मागच्या रविवारी कोणा संग आलतात? सहज बोलून गेला, सहज. आठ दिवस मी बिगर भाकरीचा, काय सांगावं तुम्हाला आता, काय भलती अडचण जीवनाची, लय अडचणी. मग त्याला म्हणलं असं कसं रे? म्हणलं सहज सहज. हे असले नारद गल्लोगल्ली आहेत, बरोबर आहे का नाही महाराज? कमीत का नारद असले सांगा? नारदाची काही कमी नाही. माझ्याकडे बघा, एक मिनिटासाठी लक्ष द्या. आणि मग नारदानं गण त्या कार्तिकेयाला सांगितलं, कार्तिकेया कुठं? म्हणले नारदा टाइम नाही आता, गडबड आहे माझ्या मागं, लग्न करायचंय, तुम्हाला निमंत्रण देतो म्हणले, पण आधी प्रदक्षिणा पूर्ण होऊ द्या. म्हणले कसं काय? म्हणले हे गणपतीची माझी शर्यत लागलेली, जी आधी पहिली प्रदक्षिणा करून येईन त्याला त्याचं पहिलं लग्न. नारद म्हणला त्याला दोन लेकरं झाले, बायका बी दोन केल्या, म्हणलं लेकरं बी झाले. म्हणला त्याला तू कोण इकडे बसलास? म्हणला काय म्हणले? हो. मग घडलेला सगळा इतिहास सांगितला. म्हणले अशा पद्धतीनं अशा अशा पद्धतीनं घडलंय. मग कार्तिक स्वामी रुसले आणि रुसून कुठं जाऊन बसले? रुसले आणि कार्तिक स्वामी क्रौंच नावाचा पर्वत आहे, त्या क्रौंच नावाच्या पर्वतावर जाऊन बसले. कार्तिक स्वामी रुसले आणि क्रौंच नावाच्या पर्वतावर जाऊन बसले. मग ते माघारी कसे आले? माघारी येण्यासाठी पार्वती मातेनं सोळा सोमवाराचं व्रत केलं होतं आणि तेव्हा तो रुसलेला मुलगा माघारी आला होता. मग सूत ऋषी शौनकादी ऋषींना म्हणतात, मग ही सोळा सोमवाराची कथा काय आहे ते आम्हाला सांगा. ती कथा तुम्हाला उद्याच्या सत्रात मी आपल्याला नक्की सांगतो, बरोबर आहे का नाही? उद्याच्या सत्रामध्ये ती कथा आपल्याला सांगतो. अगोदर हे ऐका, म्हणजे सोळा सोमवाराची आणि कथा जेवढी तुम्ही कुणी केलेली असतील सोळा सोमवार कदाचित, बरोबर आहे का नाही? केलेले आहेत ना, त्यांना माहीत असेल. हे तसलं नाही बरं का, तुमच्या गुरुवारासारखं आटपाट नगर होतं आणि त्याला दोन राण्या होत्या आणि ते तसलं तसलं नाही. ही ओरिजिनल कथा आहे सोळा सोमवाराची. लक्षात आलं का नाही महाराज? सोळा सोमवाराची कथा आहे, त्याच्यामध्ये आलेली आहे. कार्तिक स्वामी रुसून बसले होते, रुसून बसले होते आणि मग पार्वती मातेनं सोळा सोमवाराचं व्रत केलं होतं आणि ते व्रत केल्यामुळं रुसलेले कार्तिक स्वामी परत आले होते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रुद्रसंहितेतील कुमारखंड त्या ठिकाणी पूर्ण होतोय आणि रुद्रसंहितेमधील युद्धखंडाला प्रारंभ होतोय. त्रिपुराचं वर्णन त्या ठिकाणी केलं. त्रिपुराचं वर्णन करून त्रिपुरादी दीक्षाविधानाचं वर्णन आहे. देवांनी शिवजीची प्रार्थना केली आणि शिवजीची प्रार्थना करून अशा पद्धतीने देवजी देवांकडून शिवजीचं स्तवन, शिवजीची स्तुती करण्यात आली. अशा पद्धतीची कथा त्या ठिकाणी सांगितली. पुढे शंकाचूड नावाचा एक राक्षस आहे, त्या शंकाचूडाच्या प्रारंभ त्या शंकाचूडाची कथा सांगितली. त्याचा पराक्रम काय होता हे सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या ठिकाणी नैमिषारण्याच्या ठिकाणी वर्णन करून सांगतायत. शंखचूडाच्या वधासाठी देवाचे शिवजीकडे साकडे. शंकाचूड नावाचा एक राक्षस होता, तो मरतच नव्हता. शेवटी शिवजीकडे त्यांनी साकडं घातलं आणि शिवजी आणि शंकाचूडाच्या दूताचं त्या ठिकाणी संवाद झाला आणि शंकाचूडाला युद्धासाठी प्रस्थान करण्यात आलं. त्या दोघांचं युद्ध झालं, देव आणि दानवामध्ये युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर शंकाचूडाचा वध झाला. अशा पद्धतीने त्या ठिकाणी कथा वर्णन करून सांगितली आणि कथा वर्णन करून सांगितल्याच्या नंतर पुढे या कुमारखंडाचा त्या ठिकाणी संपून शुक्राचार्यांची मुक्तता कशा पद्धतीने झाली त्याबद्दलचा विचार शिवमहापुराणामध्ये आलेला आहे. म्हणजे शिवजीची एवढी ताकद आहे, शिवजीच्या नामाची एवढी आगाध ताकद आहे, शिवजीचं नाम हे आगळं वेगळं नाव आहे, त्यांची ताकद आगळी वेगळी आहे. मग एक कथा सांगितली, म्हणजे काय झालं, दोघं जण भाऊ होते, माझ्याकडे लक्ष द्या, कथा सांगण्यात आली. म्हणले दोघं जण भाऊ होते, ऐकताय ना तुम्ही लक्ष देऊन? दोघं जण भाऊ होते आणि दोघा भावामध्ये एक भाऊ भजन कीर्तन करायचा, महादेवाचं नामस्मरण करायचा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सारखा जप करायचा, सारखा जप करायचा. पण महाराज त्याचा एक भाऊ होता ना, तो भाऊ भजनच करत नव्हता. मामा ऐका, तो भाऊ भजनच करत नव्हता. एक भाऊ भजन करायचा पण दुसरा भाऊ करत नव्हता. एके दिवशी त्याचे गुरु होते, त्याच्या घरी गेले, त्याच्या गुरु त्याच्या घरी गेले आणि घरी गेल्याच्यानंतर सांगितलं, नाराज कायच रे? म्हणे मी महादेवाचा भक्त आहे, महादेवाचं भजन करतो. म्हटले मग माझा भाऊ भजन करत नाही, मला काळजी त्याच्या उद्धाराची आहे, त्याचा उद्धार कधी होईल, उद्धार कधी होईल, ते भजनच करत नाही. चल म्हटले त्याच्या घरी. घरी गेले आणि गुरुजीने असा हात धरला आणि म्हटले चल मन नारायण मन, ओम नमः शिवाय मन, नारायण मन, ओम नमः शिवाय मन. तो म्हणायचा मी म्हणणार नाही. अरे म्हण ना, अजिबात नाही. नारायण म्हण, अजिबात नाही. ओम नमः शिवाय म्हण, अजिबात नाही. अर्धा तास दोघाचे भांडणं चालले, त्या महाराजाचे आणि त्याचे. अर्ध्या तासाने ते वैतागून म्हणला, महाराज तुम्ही माझ्या माझ्या पुढं जीव जरी दिला तर मी ओम नमः शिवाय बी म्हणणार नाही आणि नारायण बी म्हणणार नाही. नाही कळलं आता मी का हाणून घेऊ का तुमच्या पुढं? कळलं का नाही कळलं? कळलं का भाऊ, कळलं का? ओम नमः शिवाय बी म्हणणार नाही आणि मी नारायण बी म्हणणार नाही. ते महाराज म्हणले झालं काम, चला आता. <coughs> गेले. कालांतराने ती व्यक्ती गेली. इकडे बघा, कालांतराने ती व्यक्ती गेली आणि ती व्यक्ती गेल्याच्या नंतर पुढचं ऐका ना, ती व्यक्ती गेली आणि ती व्यक्ती गेल्याच्या नंतर असं झालं, असं प्रसंग असा आला जीवनामध्ये की देवाच्या दारात गेले ना ती देवाच्या दारात यमाजवळ यमाजवळ गेले की म्हणले आता यमानं विचारलं ह्यांना कुठं टाकायचं, म्हणले चित्रगुप्ताकडे जाऊ द्या. चित्रगुप्ताकडे सगळा इतिहास असतो आपला.
चित्रगुप्त नावाचा असा गुप्त रूपाने चित्र काढतो ना, त्याच्याकडे बारा महिने ऑनलाईन असतो, त्याच्याकडे सगळा इतिहास आहे. तुम्ही काय काय कुटाने केलेत, अंधारातले उजाडातले सगळे कुटाने तिथं चित्रगुप्ताकडे ऑनलाईनच आहे. तुम्ही वरी गेलात की तुमच्या उद्धारासाठी तिथं सीसीटीव्ही ओपन केली जाते, चांगलं काय काय आणि वाईट काय काय. तुम्ही कथेला आलात याचा फोटो देवाकडे आहेच, लक्ष द्यायला लागलं का नाही? हा, तुमचे सगळे फोटो देवाकडे, काही काळजी करायचं काम नाही. असा देव आहे महाराज, ते लक्षात ठेवा. म्हणले मग आता कुठं जायचं? म्हणले देवाच्या डाव्या हाताला नरक, उजव्या हाताला स्वर्ग. देवानं सांगितलं चित्रगुप्ता हेच अगोदर बघ, ह्यानं काही भजन केलंय का? चित्रगुप्तानं सगळी वही तपासली, म्हणले ह्यानं फक्त एकदा ओम नम शिवाय म्हणलेला आहे, महादेवाचा जप केलेला आहे. म्हणले एकदा नारायण म्हणलेला आहे. म्हटले एकदा का? म्हटले हो. म्हणले म्हणले आता एकदा ह्यानं भजन केलं, याला काय द्यावा? माझ्याकडे बघा ना, काय द्यावा? प्रश्न पडला यमाला बी चित्रगुप्ताला बी. ही दोघं जण उठले आणि ब्रह्मदेवाकडे गेले. कुणाकडं? पटकन ब्रह्मदेवा. ब्रह्मदेवा म्हणले काय? ब्रह्मदेवा म्हणले आम्ही काय केलंय, ह्यानं एकदा ओम नम शिवाय भजन केले, म्हणले ह्याला काय फळ द्यावा? ब्रह्मदेव मला मला काही एवढं माहित नाही, मी आपलं माणसं घडविण्याचं काम करतोय, तुम्ही काय करा महादेवाला विचारा. गेले कैलासात. शिवजी म्हणले काय हे तुमचं नाव घेतलं याने, याला प्रा फळ काय द्यायचं? शिवजी म्हणले मी आपलं भजन करतो, पण माझं काही तसं नसतंय, मी आपलं भजन करतो फक्त, काय मिळावा याच्यासाठी करत नाही. ते म्हणले मग आपण काय करू, वैकुंठात जाऊ विष्णूकडं. आता बघा यम चित्रगुप्त दोघं जण, पुन्हा ब्रह्मदेव, तिघं झाले का? आणि पुन्हा महादेव घेतले आणि ही एक, हे पाच जण गेले वरी. मग विष्णूकडे गेले. विष्णूकडे जायचं होतं यांना, पण महादेवाकडे गेल्यावर काय केलं, हे सगळे म्हणले आता आपल्याला महादेवाकडे जावं लागेल. पण ज्यांना नाव घेतलं होतं ना त्यांना अंगात आणलं. ते मला ए तुम्हाला देव कोणी केलं रे? म्हणला देव कोणी केले? सकाळपासून बोंबलत फिरायला म्हणला, यमपुरीत काय नेलंय, चित्रगुप्ता का काय नेलंय, तिथून ब्रह्मपुरीत आणलंय, तिथून कैलासात आणलंय, आता वैकुंठात चला. माझी हिंमत नाही म्हणला, तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला न्याय करता येत नाही का म्हणला, कसले देव येत राहिले तुम्ही? हा ते म्हणले अरे उचकू नको ना.